नमस्कार स्वामी भक्तांनो, तर बघा हे शाकंभरी पौर्णिमेपर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर अठरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तर त्या सेवा कोणत्या आहेत तर जाणून घ्या. हे बघा, आठ दिवस आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आपल्या कुळदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. आठ दिवस तुम्हाला या सेवा केल्याने बघा खूप शुभ फळाची प्राप्ती होते. आपल्या कुळदेवीवर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुठलीही कुळदेवी असो, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र बोला. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी या देवीचा उल्लेख केलेला असतो. आपल्या घरात जे काही प्रॉब्लेम्स असतात, नवरा बायकोचे भांडणं, रोजच्या कटकटी, कोणी कोणाचं ऐकत नाही, तर या सगळ्या प्रॉब्लेम का होतात? तर कुळदेवीची सेवा न केल्याने हे प्रॉब्लेम होतात. तर तुम्ही अठरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत या सेवेला लागा. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही नक्की करा आणि कुळदेवीची सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर.